नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर जामगे विषय charchetla या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नांदेड जिल्हा आणि या नांदेडचा इतिहास पाहायला गेलं तर नांदेडचा इतिहास खूप मोठा आहे. हजारो वर्षापासूनचा इतिहास या नांदेडला लाभलेला आहे आणि या नांदेडचं नाव नंदीग्राम, नंदीतट हे असे नाम नाव पडत पडत त्यानंतर या ठिकाणी नांदेडचं नाव हे नांदेड रूप झालं. आणि या नांदेडचे एक वैभव जे दुर्लक्षित आहे, कदाचित नांदेडकरांना सुद्धा माहिती नसेल, असं वैभव म्हणजे याच नांदेडचा नंदगिरी किल्ला, जो नंदगिरी किल्ला नांदेडच्या गोदावरी नदीच्या कटेवरती वसलेला आहे आणि नांदेडच्या जुना मोंढा परिसराच्या अगदी जवळ आहे. त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. आपण आज पाहणार आहोत की या नंदगिरी किल्ल्याचं वैभव काय, याचा इतिहास काय आणि या किल्ल्यावरती आता सध्या काय काय अवशेष सध्या शिल्लक आहेत, या किल्ल्यावर कशा पद्धतीनं अतिक्रमण करण्यात आलं, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. आणि आपण पाठीमागं पाहतो I love Nandagiri किल्ला म्हणून या ठिकाणी एक लावलंय आणि ही खरं तर अभिमानाची गोष्ट आहे की नांदेडचं वैभव आहे आणि नांदेडच्या वैभवावर आपल्या प्रत्येकाला प्रेम करायलाच हवं. आणि पाठीमागं पाहतोय आपण या ठिकाणी गोदावरी नदी आहे आणि गोदावरी नदीच्या अगदी किनाऱ्यावर हा किल्ला आहे. खरं तर या किल्ल्याचं स्वरूप हे भुईकोट पद्धतीचं स्वरूप आहे, म्हणजे जमिनीवर बांधण्यात आलेला किल्ला आहे. आणि असं मानलं जातं की एकेकाळी या किल्ल्याच्या अवतीभोवती मोठं खंदक असावं, कारण भुईकोट पद्धतीच्या किल्ल्याच्या सुरक्षेसाठी असं खंदक बांधलं जातं. जसं आपण आपल्या कंधारच्या किल्ल्याला पाहतो, कंधारच्या किल्ल्याच्या भोवती सुद्धा एक मोठं खंदक आहे, त्या पद्धतीचंच या खंदक या किल्ल्याच्या भोवती असावं, पण सध्या अतिक्रमणामध्ये ते खंदक बुजवलं गेलं असावं. पण पाहतो या किल्ल्याची तटबंदी आहे, काही तटबंदी ढासळली, काही तटबंदी शिल्लक आहे आणि त्यामध्ये एक वैभव म्हणून या किल्ल्यामध्ये एक तोफ शिल्लक आहे. ही तोफ त्याच काळातली आहे, जुन्या काळातली, जेव्हा हा किल्ला होता ही तोफ आहे आणि ही तोफ जतन करण्यात आली आहे नांदेडच्या पुरातत्व खात्याकडून. ही तोफ फक्त आपल्याला पाहायला मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे ही जी तटबंदी आहे, ही तटबंदी जुन्या काळातली काही आहे आणि काही तटबंदी ही आता प्रशासनानं त्याचं रिनोव्हेशन केलेलं आहे. आणि पाहतो या तटबंदीकडे जाऊया.
अगदी गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर वसलेला हा किल्ला आहे. पाहतोय निसर्गरम्य वातावरण आहे, थंड हवा येते आणि बाजूलाच गोदावरी नदी आहे, किनारा गोदावरी नदीचा आहे. आणि हा दोन नंबरचा एक नंबरचा बुरुज या ठिकाणी आहे. हे समोरचा बुरुज, तो बुरुज ढासळलाय, तो बुरुज आपण पाहू तर हा बुरुज आहे आणि या बुरुजाचं जे बांधकाम आहे ते आपण सुरुवातीपासून पाहतोय. बुडापासून ते त्याच्या शेवटपर्यंत जर हे बांधकाम पाहिलं तर हे जुन्या काळातलं आणि या हा एक नंबरचा बुरुज आहे आणि आपण दुसरा बुरुज पाहणार आहोत तो तिकडे छत्री बुरुज म्हणून आहे. आणि ही तटबंदी आणि हे गोदावरीचं जे काही पात्र आहे हे खरंच निसर्गरम्य आहे. नांदेडकरांचा हा अनमोल ठेवा आहे, तो आपण जतन केला पाहिजे. आणि आता आपण एकेकाने या किल्ल्यावरती कोणकोणत्या वास्तू शाबूत आहेत त्या वास्तू पाहूया, कारण भग्नावस्थेत किल्ला आहे. खरं तर नंदगिरीचे किल्लेदार म्हणून एक युवकांनी चळवळ उभी केली आणि त्या चळवळीच्या माध्यमातून कुठेतरी या किल्ल्याला एक नवं रूप देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा किल्ला सध्या तरी जे अवशेष शिल्लक आहेत ते अवशेष चांगल्या स्थितीत दिसत आहेत. आता आपण ह्या इकडच्या बुरुजाकडची बाजू पाहिली, आपण दुसरा बुरुज पाहूया, त्यानंतर पुष्करणी पाहूया. खरं तर या किल्ल्यामध्ये बघण्यासारख्या वास्तू एकतर छत्री बुरुज आहे, दुसरी गोष्ट त्यामध्ये तोफ आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे पुष्करणी. अशा तीन गोष्टी या किल्ल्यामध्ये पाहण्यासारख्या आहेत आणि आपण आता तिकडे जाऊया. आपण किल्ला पाहायला आलेले काही प्रेक्षक आहेत, आपण त्यांना विचारू की हा किल्ला पाहून त्यांना नेमकं काय वाटलं आणि त्यांच्या भावना काय. सर, हा किल्ला तुम्ही फिरून पाहिलाय, तर हा किल्ला पाहत असताना तुम्हाला काय निदर्शनास आलं?
किल्ला पाहताना निदर्शनास असं आलं की किल्ला तसा परंपरागत ज्या पद्धतीने पाहिजे होता तो राहिलेला नाही आहे. पण आत्ता मी इथे आल्यानंतर काही लक्षात आलं की इथे एक एक दोन टीम्स आहेत, म्हणजे आपले जे जिल्ह्याचे उपाधीक्षक अधि अधीक्षक आहेत सूरज गरव गुरव व अन्य एक वकील मंडळांची टीम वगैरे आहे, ती ह्याला रिज्युनेट करण्याचं काम करत आहे. हे काम बघून अतिशय उत्तम असा किल्ला पुनश्च एकदा उभा राहील अशी अपेक्षा मला इथून दिसत आहे, म्हणजे किंवा जाणवत आहे.
सध्या या किल्ल्याचं जे काही रूप पाहिलं आपण, एकंदरीत छत्री असेल किंवा दुसरा बुरुज असेल, तर यावर काय वाटतं तुम्हाला, काय रिनोव्हेशन कशा पद्धतीत झालं पाहिजे?
एक्झॅक्टली जे ॲक्च्युअल व्हायला पाहिजे ते अजून झाले नाही. आत्ता जे रिनोव्हेट होत आहे ते फक्त Like civil construction type type होत आहे, पण जे पुनर्जीवित जे करायची आवश्यकता आहे ते दगडी बांधकाम असेल किंवा जे बुरुजांचं काम आहे त्याला पुनश्च एकदा उभा करणं आणि जी आत्ता इथली जी टीम आहे ती त्यांनी जी सीमा उभा केली आहे ती बुरुजाच्या अलीकडेच आहे, त्याला थोडं बुरुजाच्या पलीकडे करून बुरुजाला कसं आत घेता येईल ह्या दृष्टीने पण काम केलं पाहिजे. हे एक असं एकूण किल्ला बघून आम्हाला वाटतं.
नक्कीच या त्यांच्या भावना होत्या. खरं तर या ठिकाणी एखादा प्रेक्षक आला तर नांदेडचं वैभव म्हणून या नंदगिरी किल्ल्याकडे पाहिलं जातं. ते नांदेडचं वैभव खरंच वैभव आहे का या दृष्टीनं हे दिसणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी हे छत्री बुरुज असेल किंवा पाठीमागचा दोन बुरुज या ठिकाणी आता सध्या तरी दोन बुरुज अस्तित्वात आहे. त्यामध्ये पहिला बुरुज छत्री बुरुज हा सध्या तरी शाबूत दिसतोय, पण दुसरा बुरुज हा पूर्ण पडझड त्याची झालेली आहे. छत्री बुरुजाच्याही बाजूचं जे काही बांधकाम असेल ते सुद्धा पडलेलं आहे. खरं तर पुरातत्व खातं असेल किंवा हा किल्ला ज्या अंडर येतो कदाचित तो महानगरपालिकेच्या अंतर्गत येत असेल, महानगरपालिकेने किंवा पुरातत्व खात्याने याकडे लक्ष द्यावं आणि या किल्ल्याला पुनरुज्जीवित करून त्या किल्ल्याचं जीवन पुन्हा त्याला परत देऊन हा किल्ला पुन्हा सुस्थितीत उभा राहिला पाहिजे, अशा भावना एकंदरीत या प्रेक्ष प्रेक्षकांसोबतच एकंदरीत सर्व नांदेडकरांच्याच आहेत. खरं तर नांदेडकरांसाठी ही दुर्दैवाची गोष्ट ही आहे की नांदेडकरांनाच आपल्या नांदेडमध्ये एवढा अभूतपूर्व आणि हजारो वर्षांचा इतिहास लाभलेला किल्ला अस्तित्वात आहे हे सुद्धा माहिती नाही. आणि आता सरांनी उल्लेख केला की सूरज गुरव सर आणि नंदगिरीचे किल्लेगा किल्लेदार जी टीम आहे, सूरज गुरव सर आणि त्या टीमच्या माध्यमातून हा किल्ला पुन्हा नांदेडकरांसमोर उभा राहतोय, नांदेडकरांना माहिती होतोय. त्यासाठी खरंच नंदगिरीचे किल्लेदार आणि सूरज गुरव सर यांचं मानावं तेवढे आभार कमीच आहेत. या किल्ल्यामध्ये जिवंत असणाऱ्या वास्तूंपैकी एक वास्तू म्हणजे ही दिसणारी पुष्करणी. ही पुष्करणी एक सध्या जिवंत आहे, ही त्या काळामध्ये बांधलेली आहे. आणि या पुष्करणीचं काम म्हणजे त्यामध्ये आपल्याला कारंजे दिसतात, आपण जवळ जाऊन पाहूया. या पुष्करणी चे बांधकाम हे वेगवेगळ्या पद्धतीत पायऱ्या आहेत त्याला, आणि पायऱ्याच्या मध्ये त्यानंतर इथं ही पुष्करणी आहे. आणि पाहतोय आपण इथं त्या पुष्करणीला कारंजे आहेत. सध्या हे पावसाचं साचलेलं पाणी असावं, पण त्या काळी चांगलं शुद्ध पाणी यामध्ये असायचं आणि त्या माध्यमातून या पुष्करणीच्या दिसणाऱ्या या कारंजामधून पाणी वर येत होतं आणि एक संध्याकाळचा म्हणा किंवा दिवसभरामध्ये एक नजारा या ठिकाणी दिसायचा. सध्या या किल्ल्यावरती जिवंत असणारे जे काही ऐतिहासिक ठेवे आहेत त्यामध्ये ही पुष्करणी, तिकडे आपल्याला दिसते ती छत्री, छत्री बुरुज आहे, एक बुरुज आहे, त्या बुरुजावर एक छत्री आहे आणि कदाचित या किल्ल्याचा किल्लेदार असेल किंवा इतर कोणी असेल तो त्या छत्रीवरून जो काही गोदावरी नदीचा नजारा आहे तो पाहत असावा असा अंदाज आहे.
तर आपण आता त्या छत्रीकडे जाऊया. खरं तर किल्ल्याचं पाहायला गेलं किल्ल्यातलं सगळीकडे अतिक्रमण झालेलं आहे. किल्ल्यामध्ये खरं तर प्रशासनानं जर लक्ष नाही दिलं तर हा किल्ला कदाचित काही वर्षानंतर नांदेडमध्ये होता की नाही अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. सगळीकडे ढासळला आहे. या सगळ्या गोष्टी सध्या तरी चालू आहेत, पण प्रशासनाला विनंती आहे की हे नांदेडचं वैभव जपलं पाहिजे, नांदेडचं वैभव राहिलं पाहिजे. तर ही पुष्करणी आणि त्यानंतर आता जाऊया आपण थेट त्या छत्रीकडे. आपण छत्री बुरुजाकडे जाऊयात आणि ही जी छत्री आहे ती छत्री बघूत आणि नेमका हा बुरुज कसा आहे ते बघूया. या ठिकाणी आता बांधलेल्या पायऱ्या आहेत, पण पूर्वी ज्या पण पायऱ्या असाव्या त्यावर फरशी बसवलेली दिसते. आणि ही आहे नांदेडच्या नंदगिरी किल्ल्यावरचा छत्री बुरुज. या ठिकाणी एक छत्री आहे. या छत्रीला पाहायला गेलं तर वरचं कदाचित ते चुन्याचं बांधकाम असावं, कारण तो लोखंड दिसत नाही ते. आणि हे जे खाली आहे हा खांब लोखंडाचा दिसतोय आणि वरचं जे बांधकाम आहे ते कदाचित चुन्याचं असावं किंवा सिमेंट, त्या काळी जे काही वापरत असावेत ते त्याचं ते बांधकाम असावं. आणि हा छत्री बुरुज, आणि या छत्री बुरुजाचा आपण नजारा पाहायला गेलं तर या ठिकाणी गोदावरी नदी बरोबर काठोकाठ आहे आणि या छत्रीच्या खाली बसून कदाचित या ठिकाणचे जे कोणी सरदार असतील किंवा या ठिकाणचे जे कोणी किल्लेदार असतील ते या ठिकाणी उभा राहून टेहळणी कर करत असावी अशा पद्धतीचा अंदाज आहे. तर अतिशय उत्तम नजारा या ठिकाणी छत्री आणि त्याच्यानंतर गोदावरीचं हे नयनरम्य असं पात्र, एवढा सुंदर नजारा या ठिकाणी आहे. आणि छत्रीची आपण रचना पाहूया. हे कठडा जो आहे हा कठडा आताच्या काळातला आहे, म्हणजे आताचं बांधकाम दिसतंय याच्या विटावरून आणि वरच्या सिमेंट गिट्टीवरून बांधकाम तरी सध्याचं दिसतंय खालचं, पण ही छत्रीचं जे काय आहे हे कदाचित लोखंडाचं असावं, शक्यता सांगता येत नाही. पण त्याच्यावरचं जे आहे ही छत्री जी आहे तर हे कदाचित सिमेंट किंवा चुना त्या त्या काळी जे काही वापरत असावे त्याचा असावं. पण खूप सुंदर. आणि ह्या छत्रीचे या ठिकाणी आपल्याला छोटे छोटे झालर लटकवण्यासाठी दिसतात की त्या काळी या छत्रीचा एक वेगळाच रुबाब असावा या पद्धतीचं जाणीव होते. पण हे एक नंदगिरी किल्ल्यावर जिवंत असणाऱ्या वास्तूंपैकी एक वास्तू म्हणजे हा छत्री बुरुज आहे. आणि छत्री बुरुज सध्या तरी शाबूत आहे, याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आणि इकडे अतिक्रमण होताना दिसते आणि आपण पाहतोय या सगळ्या गोष्टी जर बाजूला ठेवल्या तर आपल्या नांदेडचं हे वैभव आहे आणि हजारो वर्षापासूनचा हा ठेवा जिवंत असला पाहिजे हे वेळोवेळी सांगतोय आणि नांदेडकरांनीही या ठिकाणाला वेळोवेळी भेट द्यायला पाहिजे. या ठिकाणी पर्यटक येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढली तर जेणेकरून ही बाब इथल्या प्रशासनाच्या लक्षात येईल आणि जेव्हा ही बाब इथल्या प्रशासनाच्या लक्षात येते तेव्हा प्रशासन जागं होईल आणि ह्या किल्ल्याला एक नवं रूप देण्याचं काम करेल. आपण पाहतो या ठिकाणचा सुंदर नजारा आहे, हा शेवटचा स्पॉट आहे आणि खरं तर सध्या या किल्ल्यावरती पाहण्यासाठी पुष्करणी आहे, छत्री बुरुज आहे आणि हा गोदावरीचा नयनरम्य असा नजारा आहे. हा नजारा पाहण्यासाठी या आणि या किल्ल्याची जी काही दुरावस्था आहे ती व्यवस्थित झाली पाहिजे यासाठी प्रयत्न करा. आता आपण एंडकडे जातोय, किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे जाऊया आणि जे काही त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन बोर्ड लावलेला आहे तो बोर्ड पाहूया आणि त्यावरची माहिती पाहूया. हा होता आपल्या नांदेडचं वैभव असलेला नंदगिरी किल्ला आणि या नंदगिरी किल्ल्याचं हे प्रवेशद्वार आहे आणि हे सध्या बनवलेलं प्रवेशद्वार आहे. नंदगिरी किल्ला खरं तर हजारो वर्षाचा इतिहास या किल्ल्याला लाभला आहे. नंदराजापासून हा इतिहास आहे आणि या नंदराजापासून चालत आलेलं नंदापासूनचं नंदीग्राम आणि आताचं नांदेड हे खूप मोठी परंपरा आहे. हा इतिहास जपला पाहिजे, हा ठेवा शिल्लक राहिला पाहिजे, जेणेकरून नांदेडकरांच्या पुढच्या पिढ्यांना माहिती झालं पाहिजे की आपल्या नांदेडमध्ये सुद्धा एखादा किल्ला होता आणि त्या किल्ल्याला हजारो वर्षांचं वैभव लाभलं पा होतं. हा इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी हा किल्ल्याचं जतन करायला हवं हीच प्रशासनाला विनंती करतो आणि नांदेडकरांना विनंती आहे की हा किल्ला आपल्या नांदेडमध्ये आहे याची माहिती घ्या आणि या किल्ल्याला शक्य झालं तेवढं भेट द्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला या आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी विषय charchetla या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.